निश्चितपणाने लाडक्या बहिणींना सांगावं असं वाटतंय एकही निकष हा आम्ही बदललेला नाही आहे जो शासन निर्णय आम्ही जुलै महिन्याच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निर्गमित केलेला होता त्या शासन निर्णयाला धरून जी आहे ती त्या ठिकाणी ही योजना सुरू आहे आणि दोन कोटी एक्केचाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांना आज या योजनेचा लाभ हा यंदाच्या महिन्यातसुद्धा मिळालेला आहे त्याच्या लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आता कोणतीही बहीण अपात्र होणार नाही ज्यांना जानेवारीचा हप्ता मिळाला नाही त्या महिलांसाठी मोठी खुशखबर आलीच आहे त्यासोबत आठव्या हप्त्यासाठी आता सरसगट लाभ दिला जाणार आहे अकरा जिल्ह्यात आठव्या हप्त्याचं वाटप सुरू करण्यात आलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी खूप आनंददायी तीन मोठ्या खुशखबर आलेल्या आहेत आता सरसगट सर्व महिलांना जानेवारीचा हप्ता ज्यांना मिळाला नाही त्यांनी या दोन गोष्टी चेक करून त्यांना लगेच पैसे मिळणार आहे बारा तासाच्या आत पैसे तुम्हाला जानेवारीच्या मिळून जातील त्यासाठी ते या दोन गोष्टी करा पण आठव्या हप्त्यासाठी कुठल्याही आता निकषांमध्ये बदल नाही कोणतीही बहीण आता अपात्र होणार नाही आणि सर्व बहिणींना पैसे मिळणार ज्याची माहिती बी बी सी मराठीशी बोलत असताना आदिती तटकर यांनी दिली आम्ही साधारणपणे ऑक्टोबर महिन्यामध्ये जी लाभार्थ्यांची संख्या होती ती दोन कोटी चौतीस लक्ष होती डिसेंबर महिन्यामध्ये दोन कोटी चाळीस लक्षपेक्षा अधिक महिलांच्या खात्यामध्ये लाभ वितरित झाला होता काल आम्ही अजूनही प्रक्रिया सुरू आहे जानेवारी महिन्याची त्याच्यामुळे ज्या ज्या काही बातम्या वर्तमानपत्रामधून किंवा माध्यमांकडून लाडक्या बहिणींसमोर जाता आहेत त्या अतिशय चुकीच्या आहेत आणि माझी तर सर्व लाडक्या बहिणींना विनंती राहील की आपण कुठल्याही अफवांना बळी पडू नका कुठेही आम्ही कुठल्याही लाभार्थ्याच्या खात्यातून परत काही लाभ घेतलेला नाहीये मी रुटीन पद्धतीनं महिलांचा लाभ आहे त्यांच्यापर्यंत पोहचत आहे लाडक्या बहिणींसाठीचे सर्व निकष काढून टाकले आता कोणीही योजने बाहेर जाणार नाही सरसगट सर्व महिलांना पैसे मिळणार महिलांसाठी मोठी खुशखबर आलेली आहे बहिणींच्या खात्यात पैसे जमा झाले नसतील त्यांच्या खात्यात देखील लवकर पैसे जमा होतील काही लोकांचं काही अडचणी असतील काही आधार लिंक आधार राहिला असेल त्यांना देखील पैसे मिळतील तुम्हाला मी सांगतो आता बटन दाबल्यावर तुम्ही घरी पोचे तुमच्या खात्यात पैसे जमा झालेले असतील हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे हा माझ्या सर्व सहकार्यांचा आहे हा शब्द महायुती सरकारचा आहे आणि म्हणून आदेश देण्यात आले आहे पैसे तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीच्या हप्त्याचे देखील आता मिळणार आहे अपात्र होण्याची आता भीती संपलेली आहे पुढचा हप्ता येणार आहे फक्त अकरा जिल्ह्याच्या यादीत तुमचं नाव आहे का पाहून घ्या आणि जानेवारीचा ज्यांचा जाने हप्ता आला नाही त्यांनी अर्जंटमध्ये काय गोष्टी चेक करायच्या आहे ते देखील आता समजून घेणं गरजेचं आहे लक्षपूर्वक आता हा व्हिडिओ पात्र कारण की ओरडून ओरडून आम्ही सांगत असतो प्रत्येक वेळा ह्या गोष्टी तुम्ही चेक करत नाही बऱ्याचशा महिलांनी जानेवारीच्या हप्त्याच्या वेळेस ह्या गोष्टी चेक केल्या नाही डिसेंबरच्या वेळेस केलं नाही ऑक्टोबरच्या वेळेस केलं नाही त्यामुळे हप्ता आला नाही या गोष्टी एकदा चेक करून घ्या तर आणि तरच तुम्हाला जानेवारीचा आणि फेब्रुवारीचा हप्ता येईल येणार नाही सगळ्यात पहिले कमेंट करा की धन्यवाद आदिती ताई कमेंट करा कारण की कमेंट करणं गरजेचं आदिती ताईंनी सगळ्या आहे हाटी शर्ती काढून टाकल्या आता सरसगट सगळ्याला लाभ मिळणार फक्त दोन गोष्टी आता लक्षपूर्वक चेक करून घेणं तुमचं काम आता उरलेलं आहे दोन गोष्टी कोणत्या त्या चेक करायच्या आणि लगेच अकरा कोणते जिल्हे आहेत की जिथे त्या ठिकाणी आठवा जिल्हा आठवा हप्ता जो आहे तो येणार आहेत त्या जिल्ह्यांची नावे देखील व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात येणार आहे त्या जिल्ह्यात तुमचं नाव आहे का तुमचा जिल्हा त्यामध्ये आहे का लगेच चेक करून घ्या अन्यथा मग त्या जिल्ह्यात जर हे तुमचा म्हणजे साधारणपणे चार ते पाच दिवसाचा हा कार्यक्रम चालणार आहे आज अकरा जिल्हे आहेत उद्या परत एक दोन साधारणपणे परत एक टप्पा असणार आहे तीन ते चार टप्प्यामध्ये जे आहे ते वाटप या ठिकाणी होणार आहे आता सगळ्यात महत्वाची गोष्ट जी इथे असणार आहे तर जानेवारीच्या हप्त्याच्या बाबतीत आपण एकदा सगळ्यात आधी समजून घेऊयात आणि नंतर फेब्रुवारीचा हप्ता कोणत्या जिल्ह्यात सुरू झाला आहे त्याविषयीची माहिती आपण घेणार आहोत आता लक्षपूर्वक ऐका की जानेवारीचा हप्ता न येण्यामागचं कारण जे आहे तर ते दोन मुख्य कारण आहेत पहिली गोष्ट आता तुम्ही एक गोष्ट अर्जंट चेक करायची आहे ती गोष्ट म्हणजे की तुमचं जे आहे फॉर्म मंजूर आहे का ज्यांचा आता कमेंट करा तुमचा फॉर्म मंजूर आहे का ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही त्यांचा फॉर्म मंजूर आहे का आता लक्षात घ्या ही गोष्ट फेब्रुवारीच्या हप्त्यासाठी देखील आता फॉर्म मंजूर जर नसेल आणि जर तो नंतर मंजूर झाला असेल तर साधारणपणे चोवीस तारीख चोवीस जानेवारीच्या आधी तो फॉर्म मंजूर असणं इथं गरजेचं आहे जर, जर तुमचा फॉर्म चोवीस जानेवारीच्या आधी जर मंजूर नसेल तर तुम्हाला अजिबात त्या ठिकाणी पैसे येणार नाही तर त्यासाठी एक तारीख ठरवली होती की चोवीस तारखेच्या दहा दिवस आधी म्हणजे जवळपास चौदा जानेवारीच्या आसपास तुमचा फॉर्म मंजूर असणं इथे गरजेचं होतं आता कमेंट करा तुमचा फॉर्म जो आहे तो मंजूर होता का त्यावेळेस जर नसेल तर काय करायचं पुढे सांगतो त्यानंतर दुसरी गोष्ट तुमचं डीबीटी एनेबल आहे का लक्षपूर्वक आहे का डीबीटी असणं खूप गरजेचं आहे तुमचं डीबीटी म्हणजे तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का आणि हे आधार लिंक तुमचं जुनं नसावं म्हणजे दोन हजार वीस दोन हजार आठ एकवीस अठरा वगैरे या काळातलं नसावं आता बऱ्याचशा महिलांचं असं आहे की कोणत्या बँक खात्याला आधार कार्ड जोडलेलं आहे डीबीटी जोडलेलं आहे तेच त्यांना माहिती नाही आता आठवा हप्ताही सुरू होत आहे ज्यांना जानेवारीचा डिसेंबरीचा किंवा मागचे हप्ते मिळाले नाही त्यांच्यासाठी देखील एक मोठी त्या ठिकाणी धोक्याची घंटा आहे की ज्यांना मग जानेवारीचाच मिळाला नाही आणि ज्यांचं डीबीटीच ॲक्टिव्ह नाही तर त्यांना मग ज्या जो आहे फेब्रुवारीच्या हप्त्यामध्येही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येऊ शकतो तर त्यांनी आता डीबीटी चेक करून घेणं गरजेचं आहे व्हिडिओमध्ये आपण लगेच करून देखील दाखव की डीबीटी कसं चेक करायचं कशा पद्धतीने डीबीटी चेक करायचं तुम्ही मोबाईलवर तीस सेकंद डीबीटी चेक करून घेऊ शकता आता लगेच चेक करून घ्या ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही डिसेंबरचा आलं नाही मागच्या हप्ते आले नाही किंवा आठव्या हप्त्यासाठी देखील ही गोष्ट चेक करून घ्या आता व्हिडिओ मध्ये पहा कसं चेक करायचं आणि लगेच कोणत्या अकरा जिल्ह्यामध्ये आज फेब्रुवारीचा हप्ता येणार आहे त्याविषयीची माहिती आपण घेऊया गुगल वर तुम्हाला इथे सर्च करायचं आहे लक्षात घ्या सर्च आहे क्लिक करून इथं येईल क्लिक करायचा आहे त्यानंतर इथे इथे भाषा जी आहे ती इंग्लिश निवडायची आहे पहा दोन मिनिटाच्या तुमचं डीबीटी कसं चेक करायचं आपण पाहूयात कोणतं बँक खातं चालतंय कशा पद्धतीनं आता इथे लक्षात घ्या आधार अपडेशनच्या सर्व्हिसेस सुरू आहेत इकडे खाली तुम्हाला इथे खाली जायचं आहे अपडेट आधार डेट आधार आधार सर्विसेस आता सगळ्यात आधी तीन नंबरचं ऑप्शन आधार वर क्लिक करायचं आहे इथे क्लिक केलं की इथे पहा ऑप्शन व्हेरिफाय आधार व्हेरिफाय रजिस्टर्ड मोबाईल नंबर मेल आयडी डी आधार गेट आयडी ऑफलाईन आधार व्हेरिफिकेशन आधार लिंकिंग स्टेटस हे पहा इथे आधार लिंकिंग स्टेटसच्या तिथे इथे बँक सिडिंग स्टेटस आहे लक्षात घ्या जिथे बँक सिडिंग स्टेटस आहे ते बघायचं आहे आता यांनी कळणार बँक तुमची आहे की नाही बरोबर इथे त्या ठिकाणी आता ओपन होईल आता तुम्हाला तुमचं आधार कार्ड घेऊन बसायचं आहे कारण की इथे आधार कार्डचा नंबर आहे तर इथं आधार लॉग इन करायचा आहे इथे पहा इथे लॉग इन करा या लॉग इन ऑप्शनवर क्लिक केलं इथे आता तुम्ही बघू शकता इथे आपल्याला लगेच आता आधार कार्ड नंबर घेऊन बसायचा आहे तुमचा आधार कार्ड नंबर इथं टाकायचा आहे इथे तुमचा आधार नंबर टाकला काही कॅपचा म्हणून हे इथे अक्षर आहेत बघा हे इथले अक्षर जे आहेत काय काय आहेत बघा एन इथे चार दोन आणि जसेच्या तसं साधारणपणे इथे आणि इथे खाली इथे आपला तो नंबर आहे तो नंबर आहे व्यवस्थित टाकायचा आहे आणि इथे लॉग इन विथ ओ टी पीवर वर क्लिक करायचा आहे पाहू शकता आता तुमचा जो मोबाईल नंबर कनेक्ट केलेला आहे त्या मोबाईल नंबर एक मेसेज येईल मेसेजचा जो आहे तो ओटीपी येणार आहे तो, तो ओटीपी इथं टाकून द्यायचं आहे आणि लगेच तुम्हाला आता समजणार आहे तुमचं बँक खातं चालेल की नाही थोडासा वेळ गेले एक सेकंद दोन सेकंद तर पाहू शकता तुम्ही फार महत्वाची स्टेप आहे कारण की हे जर केलं नाही तर पुढचे पैसे येणार नाही लक्षात घ्या त्यामुळे स्टेप अतिशय महत्वाची आहे डॉक्युमेंट डाउनलोड आधार आधार पीवायसी अॅड्रेस अपडेट बँक सीडिंग स्टेटस आपल्याला इथे बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस हे पहा इथला ऑप्शन म्हणजे तीन चार आणि पाच नंबरचा याच्यावर क्लिक करायचा आहे मोबाईलवर देखील तुम्ही करू शकता तर इथे पाहू शकता की कॉन्ग्रॅच्युलेशन लोकेशन आधार बँक मॅपिंग हॅज बिन डन आधार नंबर इथे दिसेल बँक नेम दिसेल कोणत्या बँकेचं खातं तुमचं लिंक आहे बँक सिडिंग स्टेटस इथे ऍक्टिव्ह इथे हे ऍक्टिव्ह आणि ग्रीन टिक असली पाहिजे आणि लास्ट अपडेटेड डेट ही काही असू द्या पण हे इथे ऍक्टिव्ह असलं पाहिजे बँक ऑफ महाराष्ट्र जे आहे म्हणजे इथे माझं बँक ऑफ महाराष्ट्र आहे तुमचं दुसरं कुठलं तरी असायला पाहिजे आता पहा इथे बँक ऑफ महाराष्ट्राचं त्या ठिकाणी इथे एक खातं जे दिसत होतं ते दे खातं त्या ठिकाणी दिसलं तुम्हाला डी बी टीची डेट त्या ठिकाणी दिसली आता हे दोन हजार सतरा वगैरे फार जुन्या ह्याच्यामध्ये ॲक्टिव्ह झालेलं आहे पण तुमचं जर हे जुनं ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही काय करून घ्या तुमच्यासाठी एक पर्याय त्या ठिकाणी आहे की तुम्ही काय करा अर्जंटमध्ये पोस्ट ऑफिसात जा आणि तुमचं पोस्ट ऑफिसामध्ये खातं उघडून घ्या म्हणजे ज्यांना जानेवारीचा हप्ता आला नाही डिसेंबरचा आला नाही किंवा काहींना अगदी जुने पैसे आलेले नाही तर त्या महिलांसाठी एक विनंती आहे तर त्यांनी पोस्टामध्ये जाऊन खातं उघडून टाका ज्या महिलांनी पोस्टामध्ये खाते उघडले त्या महिलांना अर्जंटमध्ये पैसे देखील आलेले आहेत ज्यांना कुठलाही उशीर त्या ठिकाणी झालेला नाही त्यामुळे पोस्टात जर तुम्ही खातं उघडलं तर लवकरात लवकर पैसे येण्याचा त्या ठिकाणी चान्स असतो तर त्यामुळे पोस्टामध्ये तुम्ही खातं उघडून घेऊ शकता पोस्टामध्ये खातं उघडा ज्याची डीबीटी लगेच होऊन जाते आणि पैसे यायला प्रॉब्लेम होऊन जातो त्यानंतर आता म्हणजे दोन गोष्टी इथे क्लिअर झालेल्या आहेत की तुमचं जे टेक्निकल प्रॉब्लेम आहे की फॉर्म मंजूर जर असेल तर तुम्हाला काही अडचण नाही फॉर्म मंजूर जर असेल तर गॅरंटीड तुम्हाला पैसे येतील पण दुसरी गोष्ट तुमचं डीबीटी एनेबल आहे का तर ते एकदा मोबाईल मध्ये सांगितल्याप्रमाणे चेक करा आता राहिला प्रश्न आठव्या हप्त्याचा तर आता आठव्या हप्त्याचे विषय जर सांगायचं झालं तर आठव्या हप्त्याची तयारी त्या ठिकाणी पूर्णत्वास झालेली आहे सरकारला पैसे त्या ठिकाणी मंजूर झालेले आहेत सहा विभाग आहेत महाराष्ट्रातले कोकण विभाग नागपूर विभाग छत्रपती संभाजीनगर विभाग पुणे विभाग त्याचबरोबर नाशिक विभाग तर विभागांवाईज एक एक दोन दोन जिल्ह्यांची निवड त्या ठिकाणी दररोज केली जाणार आहे आता त्या ठिकाणी फेब्रुवारी सुरूच झाला आहे तर फेब्रुवारी सुरू झाल्यानंतर लगेचच याची जी आहे वाटपाची देखील सुरुवात आता होणार आहे आदिती तटकरे मॅडम असतील किंवा अजितदादा पवार शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील ते म्हणाले होते आता इथून पुढे बिलकुल उशीर होणार नाही कुठल्याही प्रकारचा आता उशीर विलंब त्या ठिकाणी होणार नाही आहे त्यामुळे हप्ता लवकरात लवकर येईल पण तुम्ही तुमचं डीबीटी एकदा चेक करून घ्या डीबीटी काय येत आहे कमेंट करा काय प्रोसेस म्हणजे काय त्या ठिकाणी हे येतं ते चेक करा आम्ही करून दाखवलेलं आहे तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर कमेंट करा धन्यवाद फडणवीस साहेब धन्यवाद शिंदे साहेब धन्यवाद आदिती ताई तुम्ही कमेंट करा तुम्हाला आत्तापर्यंत हप्ते मिळाले असतील धन्यवाद करायला पाहिजे व्यक्त होणं फार गरजेचं आहे आपल्याला कारण की यांनीच आपले राज्याचे तिन्ही भाऊ आणि आपली लाडक्या एक बहीण आहेत आदित्यता येते त्यांच्या मार्फत हे त्या ठिकाणी आलेले आहेत त्यामुळे त्यांना धन्यवाद द्यायला तुम्ही नक्कीच विसरू नका चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा धन्यवाद